नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परीक्षेला जाता जाता. बघा बाळांनो, दहावीच्या बोर्डाचा पेपर एकवीस तारखेला सुरू होत आहे. बरीच मुलं अभ्यास करतायत, करत आहेत, सुरुवातीपासून करत आहेत, आत्ताही करत आहेत. या कालावधीमध्ये मुलांच्या मनावर परीक्षेचा प्रचंड ताण आलेला असतो आणि तो ताण थोडासा कमी करण्यासाठी आणि तुम्हाला थोडंसं चिंतामुक्त करण्यासाठी केलेली थोडीशी हितगुज. तर चला बाळांनो, आपण आज थोडंसं चिंतामुक्त व्हायचं आहे. आणि बघा, अस्सल समर्पण आणि ध्येय केंद्रितपणा आपल्याकडं असेल. बघा मी काय म्हणतीये, अस्सल समर्पण म्हणजे दहावीच्या परीक्षेमध्ये मला गुण मिळवायचंच आहेत, मला उत्तम आणि उत्तम यश मिळवायचंच आहे, हे अस्सल समर्पण आहे माझं. त्याच्यासाठी वाटेल हवेल तेवढं कष्ट करायची तयारी आहे. आणि ध्येय केंद्रितपणा असेल, क्षमता असतील तुमच्याकडं, पात्रता असेल, विद्यार्थी बाळांनो, तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्याकडे या जर पात्रता असतील तर तुम्हाला यश मिळवल्याशिवाय राहत नाही, मिळणारच आहे. कारण चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. बघा मी काय सांगतीये, चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट पाहतात. अधिक चांगल्या गोष्टी आपल्याला हव्या असतील तर उत्तम आणि उत्तम प्रयत्न करायला हवेत, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे बाळांनो, पण अशक्य अजिबात नाही. लक्षात ठेवा, आयुष्य अवघड आहे पण अशक्य मात्र नाही. बरं का, एक अशीच कविता आठवली विंदा करंदीकरांची. बाळांनो, तुमच्या आयुष्यामध्ये ती उपयोगी पडेल. असे असावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. कधीही कुणाची गुलामी करायला जाऊ नका. आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. स्वप्न ही अशी बघावीत की जेणेकरून ती सत्यात उतरता यावीत आणि त्याच्यासाठी दांडगी तयारी करण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये पाहिजे. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. बाळांनो, तुम्हाला यश मिळो, पुष्कळ यश मिळो, पण यश मिळालेलं टिकवता आलं पाहिजे. आज मला यश मिळालं, आज मला टक्के खूप मिळाले, आज मी यशस्वी आहे म्हणून तेच यश कायमस्वरूपी राहील असं नाही आहे, कारण यश टिकवून ठेवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागतात. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज कापून देताना. आणि आयुष्यात काही वाईट प्रसंग आलाच तरी सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती हसू असावं. संकटांनाही ठणकावून सांगावे, ये आता तू बहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. बाळांनो, करुण जावे असेही, करुण जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, निरोप शेवटचा देताना. पहा, तुमची दहावी आता संपतीये, तुम्ही या शाळेतून जाताय आणि शाळेतून क्लासमधून जरी जात असलात तरीसुद्धा आयुष्यामध्ये आपण ज्या ठिकाणाहून आपला समारोप होणार आहे किंवा निघून जाणार आहे तरीही असं काही करून जावं की जेणेकरून तुमच्यामुळं तो भाग ओळखला जावा. संधी प्रत्येकाला मिळत असते, संधी प्रत्येकाला मिळत असते. संधी मिळाली नाही म्हणून हिरमुसली जाऊ नकोस. बाळांनो, लक्षात ठेवा, संधी प्रत्येकाला मिळते, संधी मिळवल्या पाहिजेत, आलेल्या संध्या शोधता आल्या पाहिजेत, संध्या समजल्या पाहिजेत. संधी तुलाही मिळेल, लगेच हिरमुसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त कधीही खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात, प्रत्येकाच्या हातात सामर्थ्य आहे, फक्त ते ओळखता आलं पाहिजे. सामर्थ्य आहे हातात तर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल, परिस्थितीशी भिडवून छाती, दोन हात करत चल, दोन हात करत चल. बघ विजय तुझाच असेल, बघ विजय तुझाच असेल, तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे रे, फक्त तू खचू नकोस, खचू नकोस. बाळांनो, तुम्हाला थोडंसं धीर देण्यासाठी आणि मनामध्ये थोडंसं सामर्थ्य निर्माण करण्यासाठी थोडीशी केलेली हितगुज. जीवनात प्रयत्न आणि सकारात्मकता असेल तर अनन्यसाधारण गोष्टीसुद्धा आपण मिळवू शकतो. पहा, जीवनात आपल्याकडं प्रयत्न आणि सकारात्मकता असेल तर आपण अनन्यसाधारण यश मिळवू शकतो. ध्येय साध्य करताना नेहमी माणसानं संयम, जिद्द आणि आत्मविश्वास ठेवलाच पाहिजे. चिकाटीनं प्रत्येक प्रयत्न केलेच पाहिजेत. चांगुलपणावर नेहमी विश्वास ठेवला पाहिजे. वास्तव आनंदात आणि आनंदाचं वास्तव्य स्वीकारलं पाहिजे. आनंदाचं वास्तव्य आणि वास्तव्याचा आनंद स्वीकारलंच पाहिजे. कोणत्याही भ्रमात कधीसुद्धा राहू नका. मला हे मिळेल, माझ्याकडं हिंमत आहे किंवा मी हे करू शकतो, अशा कुठल्याही भ्रमात भ्रमात राहायचं नाही. आभासात्मक जगात कधीही गुंतायचं नाही आहे. उमेदीनं जगायचं आहे, कष्टाची कास धरायची आहे आणि मग माणूस योग्य आणि योग्य पद्धतीनं प्रगतिशील होतच जातो. जिथं आपण थांबतो ना तिथं थांबायचं नाही आहे, आणखीन चिकाटी ठेवायची आहे, आणखीन थोडंसं कष्ट करायचं आहे. कष्ट करतच गेलो तर निश्चितच यश मिळणार आहे. आणखीन खोद थोडेसे म्हणजे जिद्द, चिकाटी, आशावाद, आत्मविश्वास हा आपल्या मनात असलाच पाहिजे. बाळांनो, ध्येय साध्य करायचं आहे आपल्याला, आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. तर फक्त आणि फक्त प्रकरणं प्रकरणं बघा. तर मी अभ्यासाकडे थोडंसं येते, हे सगळं सांगितल्यानंतर मी थोडंसं अभ्यासाकडे येते. जाता जाता काय करू नका, काय करा म्हणत नाहीये मी, काय करू नका म्हणतीये. ह्या दहा पंधरा चुका करू नका. जाता जाता परीक्षेला जाता जाता हा विषय माझा, मार्क्स आणि प्रकरणं वाईज करू नका. म्हणजे या प्रकरणाला एवढे मार्क आहेत, म्हणजे दोन मार्काला, तीन मार्काला, चार मार्काला. आता गणिताचं जर बघितलं आपण तर पहिलं, तिसरं आणि शेवटचे दोन प्रकरणं अगदी सहा सहा मार्कांना आहेत, मग आम्ही तेवढंच करतो, असं अजिबात करू नका. प्रत्येक प्रकरणाकडं नीट लक्ष द्या, समजावून घेऊन पाठांतर करा बाळांनो, नुसताच घोकंपट्टी करू नका. रेग्युलर उजळणी केली असेल, नियोजनबद्ध काम केलं असेल तर तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तरीही शेवटचे थोडेच दिवस, थोडेच तास राहिलेले आहेत आपल्याकडं, तर उजळणी करत असताना नियोजनबद्ध करा. आजपर्यंत मी कुठला भाग केलेला नाही आहे, आत्तापर्यंत मी काय पाहिलेलं नाही आहे, आता मला काय करायला पाहिजे, वेळेचं नियोजन करा बाळांनो. प्रत्येक विषयांना प्रत्येक विषयांना समान नियोजनात नियोजन द्या. टाईम मॅनेजमेंट फार महत्त्वाची आहे. अवघड विषय आहे, अजिबात दुर्लक्ष करू नका. उलट अवघड विषय तर जास्त करा, जास्त बघा. I am P क्वेश्चनच फक्त करू नका. प्रश्नपत्रिका, प्रश्न पेपर सेटर कोणते प्रकरणं कशी घालेल माहीत नाही, त्याच्या मनावर ते तो घालत असतो. आपण मात्र करत असताना प्रत्येक प्रकरण हे I am peach आहे अशा पद्धतीनं करायचं. कुठलाही ब्रेक घेत असताना त्याच्यामध्ये विरंगुळा करू नका किंवा मग टी व्ही बघणं, मोबाईल बघणं, हां व्हॉट्सअप बघणं, इन्स्टा बघणं, रील्स बघणं, यांमध्ये कुठलाही प्रकारचा ब्रेक घेतोय म्हणून वेळ वाया घालवू नका. तोच ब्रेक घेतलेला वेळ शांत झोपण्यासाठी, थोडंसं मनन करण्यासाठी, अगदी खाण्यासाठी, निवांतपणा येण्यासाठी, थोडासा मेंदूला रिलॅक्समेंट ठेवण्यासाठी करा. प्रश्नपत्रिकांचा सराव करा, वेळ लावून प्रश्नपत्रिका सोडवा.
प्रत्येक समस्यांचं निराकरण बाळांनो आपल्याला मिळतच असतं. प्रश्न पडले तर प्रश्नांचं उत्तरही शोधता आलं पाहिजे. झोप पुरेशी घ्या. हां, या शेवटच्या कालावधीमध्ये तुम्ही अतिशय म्हणजे अगदी आपण काय म्हणूया, वर्षभर असंच घालवलं आणि मग शेवटी करतोय दहा दहा पंधरा पंधरा तास अभ्यास करतोय, अजिबात करू नका. ऐन वेळेला आजारी पडाल. पुस्तकं न वाचता फक्त गाईड आणि नोट्सवर अवलंबून राहू नका. मी काय सांगतेय बघा, पुस्तकांचा सखोल वाचन करा, सखोल अभ्यास करा, सिलेबसप्रमाणे अभ्यास करा, गाईड आणि नोट्सवर अवलंबून राहू नका, कारण पुस्तकाचा जो अभ्यास करतो तोच खरा विद्यार्थी. शेवटच्या क्षणाला नवीन धड्याचा अभ्यास करायला लावू नका, अजिबात लागू नका, कारण वर्षभर केलेलं नाही, बघितलं नाही, आता जाता जाता बघूया, अजिबात करू नका. नवीन काहीही करायला घेऊ नका. खूप वेळ सोशल मीडियावर तर अजिबात घालवू नका. चुका सुधारा, आकृत्या काढा, आकृत्यांचा सराव करा, आकृत्यांवरचे प्रश्न पहा. भविष्यातलं दुःख आत्ता जर आपल्याला यायचं नसेल तर आत्तापासूनच, आत्ता आत्ताच वर्तमान काळ आपल्या हातात आहे, तो नीट सांभाळा, म्हणजे तुमचं भविष्य आणि तुमचा रिझल्ट, तुमचं आयुष्य उत्तम आणि उत्तमच असणार आहे. माझ्याकडून बाळांनो तुम्हाला दहावीच्या परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, गुणवंत व्हा. नमो नमः.